नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी स्वप्नील हिवराडे पुन्हा एकदा Infinity Spardha Pariksha Academy च्या युट्यूब चॅनलवरती आपण सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, काही दिवसांपूर्वीच म्हणजे 17 डिसेंबरला आपली ग्रुप सी मेन्स एक्झाम पार पडलेली आहे, बरोबर. आता सर्वांना उत्सुकता आहे की आपला अपेक्षित कट ऑफ किती लागणार आहे, स्किल टेस्टची तयारी कोणी करायची आहे. तुम्ही वेगवेगळ्या चॅनल्सवरती कट ऑफ संदर्भात व्हिडिओ निश्चित बघितले असतील. तर मित्र हो, आपल्या या चॅनलवरती आपण देखील एक प्राथमिक अंदाज माझ्यातर्फे मी माझं मत या ठिकाणी व्यक्त करणार आहे कट ऑफ संदर्भात. ओके, मग त्यासाठी कोणते फॅक्टर्स आहेत की ज्यावरती कट ऑफ डिपेंड आहे किंवा कट ऑफ लागू शकतो, या सर्व गोष्टींना आपण अनालाइज करून आपण कट ऑफ बद्दल एक प्राथमिक डिस्कशन करूया. आन्सर की आल्यानंतर आपण निश्चित अजून पुन्हा एकदा त्यावर चर्चा करणार आहोत, परंतु आपण एक प्राथमिक अंदाज घेण्याचा प्रयत्न करूया की कट ऑफ किती जाऊ शकतो या ग्रुप सी एक्झाम साठी आणि कोणी आता स्किल टेस्ट संदर्भात तयारी करायला पाहिजे. तर मित्रांनो बघा, आपण जर कट ऑफ बद्दल समजून घेण्याचा प्रयत्न केला तर कट ऑफ वरती परिणाम करणाऱ्या महत्वाच्या बाबी कोणत्या आहेत ते पहिल्याने समजून घेऊया. लक्षात घ्या, एकूण जागा किती होत्या यावर्षी ते महत्वाचं आहे, बरोबर. त्यानंतर बघा मित्रांनो, परीक्षेची काठिण्य पातळी कशी होती तो फॅक्टर महत्वाचा आहे. लक्षात घ्या, परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या किती आहे ते पण गोष्ट महत्वाची या ठिकाणी. आणि लक्षात घ्या की ह्या पेपरमध्ये तुम्हाला पेपर 1 आणि पेपर 2 साठी आपल्याला निगेटिव्ह मार्किंग होती 1/4, हे देखील महत्वाचा फॅक्टर आहे. Then मित्र हो, स्किल टेस्ट साठी जो रेशो सिलेक्ट होणार आहे, स्किल टेस्ट साठी जो रेशो आहे मित्र हो तो समजून घ्या, तो रेशो आहे 3 पट. ठीक आहे, तर आपल्याला हा फॅक्टर देखील या ठिकाणी महत्वाचा आहे. कट ऑफची निगडीत काही गोष्टी आपल्याला ठरवायच्या आहेत कट ऑफ प्रेडिक्ट करण्यासाठी, या काही महत्वाच्या बाबी या ठिकाणी आपण पहिल्यांदा समजून घेतल्या पाहिजे, राईट. तर बघूया मित्र हो, आपण पहिल्याने मागच्या प्रिव्हियस कट ऑफ बद्दल देखील चर्चा करून घेऊया आणि मग आपला सेफ स्कोर काय राहू शकतो, कट ऑफ किती जाऊ शकतो या ठिकाणी आपण एक प्राथमिक अंदाज त्या ठिकाणी व्यक्त करण्याचा प्रयत्न करूया. बघा, 2021 ला मित्र हो मराठीसाठी एवढ्या व्हॅकन्सी होत्या, इंग्लिशसाठी एवढ्या व्हॅकन्सी होत्या, तेव्हा अशा पद्धतीने कट ऑफ गेलेला आहे. त्याचा कट ऑफ तेव्हा 200 पैकी गेलेला आहे मित्र, राईट. मध्यम ते अवघड अशा पद्धतीचा पेपर होता, काठिण्य पातळी होती त्या पेपरची. आता लक्षात घ्या, 2022 ला मराठी इंग्लिशच्या अशा सेपरेटली व्हॅकन्सी होत्या, त्यानुसार कट ऑफ हा गेलेला आहे. सोपी ते मध्यम अशी सोपी ते मध्यम मराठीसाठी आणि इंग्लिशसाठी मध्यम ते अवघड अशी काठिण्य पातळी होती. मित्रो, काठिण्य पातळी फार महत्वाचं फॅक्टर आहे. जसं की तुम्ही ऑब्झर्व केलंय, आता पेपर 2 मध्ये आपल्याला इकॉनॉमिक्स हा विषय असेल, करंट अफेअर असेल किंवा मॅथ्स अँड रिझनिंग असेल, यामध्ये आपल्याला एक मॉडरेट टू डिफिकल्ट लेवल होती, मॉडरेट टू डिफिकल्ट लेव्हल होती प्रश्नांची. सो मित्र, पेपर 2 मध्ये निश्चित आपल्याला कमी स्कोर येतोय काही विद्यार्थ्यांचा.
त्या ठिकाणी ज्यांचा चांगला स्टडी मॅथ त्यांना येऊ शकतात. परंतु माझ्या अनालिसिसनुसार किंवा जो प्राथमिक अंदाज आहे, विद्यार्थ्यांशी डिस्कशन झालंय त्यानुसार मित्र मी म्हणू शकेल की पेपर 1 मध्ये मराठी सोपा गेला, इंग्लिश मात्र मॉडरेट टू डिफिकल्ट गेलाय. तर पेपर 1 साठी मित्र लक्षात घ्या, तुमचा जो आउटस्टँडिंग स्कोर असेल तो 60 ते 63 किंवा 65 पर्यंत आपण म्हणूया की अशा पद्धतीने तुमचे क्वेश्चन म्हणतोय मी, हे क्वेश्चन तुमचे जर बरोबर आले असतील तर अतिशय आउटस्टँडिंग स्कोर मी म्हणू शकतो पेपर 1 साठी. नंतर मित्र बघा, पेपर 2 साठी जर आपण अशा पद्धतीने विचार केला तर 40 ते 43 पण तुम्हाला आले असतील ना मित्र पेपर 2 मध्ये, तरी पण हा तुमचा आउटस्टँडिंग स्कोर आहे मित्र, चांगल्यापैकी स्कोर आहे या ठिकाणी असं समजू शकतो मी. कट ऑफ बद्दल अजून बोलत नाहीये, आपला हा चांगल्यापैकी स्कोर आहे. हे विद्यार्थी त्या ठिकाणी सेफ मध्ये असतील, त्यांनी स्किल टेस्टची आता प्रॅक्टिस करायला काही हरकत नाही मित्र, स्किल टेस्टची आता त्यांनी प्रॅक्टिस करायला काही हरकत नाहीये. तर अशा पद्धतीने आपण जनरली जर विचार केला तर 100 ते 105 प्रश्न तुमचे जर जनरली बरोबर असतील दोघी पेपर मिळून, तर तुम्ही हमखास या ठिकाणी प्रिपरेशन स्टार्ट केलं पाहिजे स्किल टेस्ट. आता आपल्याला कट ऑफच्या प्राथमिक अंदाजाकडे यायचंय. आता मी हा जनरलच्या पॉईंट ऑफ व्ह्यू बोलतोय, तुम्ही ओबीसी किंवा त्यानंतर तुमचा स्पोर्ट्सचा कोटा वगैरे त्याचा तुम्ही मागचा प्रेफरन्स घेऊन तेवढा तुम्ही त्या ठिकाणी जजमेंट घेऊ शकतात यानुसार. आता लक्षात घ्या, आपल्याला माहिती आहे की एकत्रित व्हॅकन्सी किती आहेत, 7034 व्हॅकन्सी आहेत मित्रो, बरोबर. 7000 प्लस व्हॅकन्सी, त्याच्या 3 पट म्हणजे जवळपास 21,000 प्लस कॅन्डिडेट हे स्किल टेस्ट साठी पात्र होणार आहेत. सो मित्र हो, हा जरी आउटस्टँडिंग स्कोर असेल तरी आपल्याला कट ऑफचा जर आपण अंदाज व्यक्त करण्याचा, प्राथमिक अंदाज व्यक्त करण्याचा प्रयत्न केला या ठिकाणी, तर तुमचा निश्चितपणे मित्र हो लक्षात घ्या 75 ते 80 क्वेश्चन तुमचे बरोबर आले असतील. ओके, 75 ते 80 प्रश्न तुमचे बरोबर आले असतील तरी तुमचा त्या ठिकाणी कट ऑफ मध्ये निवड होऊ शकते, असा माझा एक प्राथमिक अंदाज आहे. आन्सर की आल्यानंतर यामध्ये आपण अजून एकदा डिस्कशन करूया, परंतु यामध्ये प्लस ऑर मायनस 3-4 मार्क्स तुम्ही करू शकतात. ओके, तर अशा पद्धतीने एक टेंटेटिव्ह अंदाज व्यक्त करण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तुम्ही अनेक व्हिडिओ ऑलरेडी बघितले असतील, आपलंही मत मी या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे की एवढा त्या ठिकाणी कट ऑफ जाऊ शकतो, एवढे क्वेश्चन मीन्स त्याचे तुम्ही मार्क्स डबल करू शकता मित्रो. तर मित्रो स्किल टेस्ट ही महत्वाचा फॅक्टर असणार आहे. ओके, तर अशा पद्धतीने तुमचा स्कोर जर आला असेल तुम्ही स्किल टेस्टची प्रॅक्टिस करायला काही हरकत नाही मित्रो. आतापासून निश्चितपणे स्किल टेस्टची तयारी तुम्ही चालू करू शकतात. लक्षात घ्या की आपल्या Infinity Spardha Pariksha Academy आपण एक प्रतिज्ञा बॅच सुरू केलेली मित्रो, MPSC non gazetted पोस्टसाठी, ग्रुप बी ग्रुप सी च्या तयारीसाठी, ज्यांचं टार्गेट 2024 आहे, बरोबर. त्यासाठी आपली अनुभवी एक टीम आहे मित्रो. डेमो लेक्चर तुम्ही माझे किंवा इतर शिक्षकांचे त्या ठिकाणी ऑलरेडी ऑब्झर्व केले असतील, नसतील तर निश्चित बघा आणि त्यावरून तुम्ही ऍडमिशनसाठी एन्क्वायरी करू शकतात मित्र या पर्टिक्युलर नंबरवरती. तुम्ही पुण्यात असाल तर तुम्ही या ऍड्रेसवरती संपर्क करण्याचा प्रयत्न करा. जर तुमचं टार्गेट सरळ सेवा एक्झाम असेल तर TCS IBPS नुसार आपली ऑनलाईन ऑफलाईन ऑनलाईन मोडमध्ये रेकॉर्डेड बॅच आहे, तर यासाठी पण माफक फीज आहे. तुम्ही कॉन्टॅक्ट निश्चितपणे या नंबरवरती करू शकतात मित्र, राईट. तो लक्षात घ्या, ज्यांचं टार्गेट फक्त PSI आहे, ध्येयवरती ज्यांचं लक्ष आहे, त्यांनी या बॅचसाठी एन्क्वायरी करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे. नंतर बघा, संकल्प बॅच आपण सुरू केली राज्यसेवाच्या टार्गेटेड ओरिएंटेड. त्या बॅच संदर्भात तुम्ही ऑफलाईन प्लस ऑनलाईन मोडसाठी तुम्ही या नंबरवरती पर्टिक्युलर कॉन्टॅक्ट करू शकता मित्र. तर ज्यांचंही त्या ठिकाणी टार्गेट असेल त्यांनी निश्चित या बॅचचा फायदा घेण्याचा प्रयत्न करा. तर आपण मित्र पुढील अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित सबस्क्राईब करून घ्या. तर मित्र हो, पुढील आपण आन्सर की आल्यानंतर अजून कट ऑफ बद्दल एक सविस्तर चर्चा करणार आहोत, तर लक्षात घ्या. तर आपण अशा पद्धतीने अपडेट्स आपल्या चॅनलवरती निश्चित प्रोव्हाइड करत असतो, तर सो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्र, thank you so much मित्र.